संजय चव्हाण, नाभिक समाज संघटना, राष्ट्रीय नाभिक संघटना एक प्रदेश अध्यक्ष म्हणून काम करते आणि आमचे बंधू आहेत गणेश चव्हाण यांनी पूर्ण नाभिक समाजाला एकत्र करण्यासाठी आज ही मीटिंग केली होती आणि ती खूप सक्सेस झालेली आहे, कारण मोठमोठे मान्यवर इथे आलेले आहेत. आमचे नाभिक असोसिएशन, सलून असोसिएशनचे अध्यक्ष आलेले आहेत आणि ते स्वतः इथे हजर आहेत. ते एक पत्रकार आहेत. खूप आनंद झाला आहे आम्हाला इथे बसून की सगळेजण एकत्र आलो आहे, आम्ही एकत्र भेटलेलो आहे. दोन शब्द आमचे असोसिएशनचे अध्यक्ष बोलतील.
नमस्कार, मी दीपक यादव. आज गणेश चव्हाण यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नाभिक समाजाला एकत्र करण्याचं जे एक मोठं काम केलेलं आहे, त्यासाठी सर्वात प्रथम त्यांचं अभिनंदन. आणि मी असं म्हणेन की सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे नाभिक समाज आज या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, ते आज इथून जाताना काहीतरी एक चांगला मेसेज घेऊन गेलेले आहेत. आज समाज म्हणून आपण किती भक्कम आहोत, एकामेकाला मदत करू शकतो, ही एक आशा सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि ह्याच एका उद्देशाने हा इथे आता एक ग्रुप तयार होईल, एक कमिटी तयार होईल आणि त्या कमिटीच्या माध्यमातून आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक चांगलं काम करू अशी मला आशा वाटते.
नमस्कार, मी पत्रकार गणेश चव्हाण. गेली 30-40 वर्ष मी मुंबई शहरात येतोय, तेव्हा मी बघितलं की माझे दत्तात्रय चव्हाण, दीपक यादव, प्रसाद चव्हाण आणि यांच्यासारखी मंडळी माझ्या महाराष्ट्र नाभिक महामंडळाशी निगडीत राहून त्यांनी मुंबईमध्ये सलून असोसिएशन म्हणा किंवा आमचा समाज स्थापनेसाठी मोठे असे महान कार्य केले आहे. पण माझ्या बांधवांकडून असं माझ्या लक्षात आलं की जो सलून व्यावसायिक आहे तो ह्यांच्या कार्यात सहभागी झाला आणि माझा जो बांधव होता सरकारी शासकीय नोकरी किंवा खाजगी नोकरी आणि व्यवसाय करणारे जे माझे बांधव होते ते यांच्यापासून कुठेतरी थोडेसे दूर राहिले. मग हे मला कुठे पटत नव्हतं. मग मी सिंधुदुर्गामध्ये कर्मचारी वर्गांचा एक ग्रुप केला आणि माझ्या सिंधुदुर्गातल्या कर्मचाऱ्यांना मी एकत्र केलं आणि त्याचे मी अध्यक्ष म्हणून माझे सिंधुदुर्ग कणकवली येथील प्रवीण कुबल या सरांना, एक तळमळीचा शिक्षक आहे, त्या सरांना मी या कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष म्हणून नेमून म्हणजे आमचे विजय चव्हाण जे आहेत मालवणचे माजी नगरसेवक आणि त्यांनी असं मोठं समाज संघटनेचं काम केलं आहे, राज्याचे संघटक पण आहेत ते, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांना ते आदेश देऊन त्यानंतर माझ्या लक्षात आलं की मुंबईमध्ये अशी कुठेतरी संघटना असावी म्हणून गेली वर्षभर मी तळमळीने प्रत्येक गावात माझ्या ग्रामपंचायतीमध्ये फोन करून किंवा माझ्या सलून व्यावसायिकांना फोन करून त्यांचे मुंबईवाल्यांचे तुमचे नंबर द्या मला, मुंबई पुण्यामध्ये तुमचे भाऊबंद काका मावशी कोण असेल त्यांचे नंबर द्या आणि वर्षभरात मी त्यांचे नंबर गोळा करून त्यांना मी प्रत्यक्ष संपर्क केला आणि त्यानंतर मी आज माझ्या समाजाचे तळगाव मालवण येथील जे अरुण चव्हाण आहेत किंवा आनंद चव्हाण आहेत लालबागचे आणि माझे बंधू महादेव उर्फ दाजी चव्हाण आडवलीचे, तर या माध्यमातून आणि अनेक माझे असे सहकारी बांधव आहेत मला सहकार्य करणारे, म्हणजे अरुळ्याचे सुभाष विलास जाधव, विलास जाधव, सुभाष जाधव, तसेच नेरूरचे गणपत शहाडला राहतात गणपत चव्हाण, माझे शिवडावचे कणकवलीचे प्रकाश आणि प्रकाश चव्हाण आणि प्रदीप चव्हाण, त्याप्रमाणे माझे उत्तम चव्हाण आहे बाबा मुळी पुढे, अशा अनेक लोकांनी मला ना मोठं सहकार्य केलं आणि या बंधूंचं मी आभार मानेल तेवढं कमी आहे. आणि ह्या लोकांचं मी एक मेळावा घेण्याचं म्हणजे स्नेहभेट कार्यक्रम म्हणून आम्ही जाहीर केलं. त्यानंतर मला बरेच फोन आले की तुम्ही मोठं पाऊल उचललेलं आहे, मुंबईमध्ये असं कोणी हे काम केलेलं नाही, ते तुम्ही काम करताय. आणि त्याचं आज मुहूर्तमेढ आणि तो कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आज मी पूर्णपणे यशस्वी झालो आहे. आणि मी पूर्णपणे आज एवढा खुश आहे की महाराष्ट्रात एवढा माणूस माझ्याकडून खुश नसेल एवढा मी आनंद व्यक्त करतोय. आणि माझ्या महाराष्ट्रातील जे माझ्या नाभिक संघटनेचे जे काम करताय त्या सगळ्या सामाजिक म्हणजे मोठे मोठे कार्यकर्ते आहेत आणि माझ्या या नाभिक संघटनेचे अनेक शाखा झालेल्या आहेत, अनेक कार्यकर्ते माझे बांधव वेगवेगळ्या ठिकाणी काम करून वेगवेगळी संघटना आपली वेगवेगळी चूल मांडण्याचा प्रयत्न करेल. मी त्यांना हात जोडून विनंती करेन की तुम्ही सगळ्यांनी एक व्हा आणि त्याच्यातून आम्ही पात्रतेप्रमाणे त्यांना कुठेतरी तुम्ही उच्च पदावर जा आणि प्रत्येकजण मोठं व्हा आणि ज्याची जी पात्रता आहे त्याप्रमाणे त्यांनी मोठं व्हावं, ही माझी एक प्रामाणिक इच्छा आहे. त्यासाठी माझे कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष सायाजी झुंजारराव जे आज महाराष्ट्र नाभिक मंडळाचे सहसचिव आहेत, त्याचप्रमाणे माझे महाराष्ट्र राज्याचे सिंधुदुर्गाचे सावंतवाडीचे राजन पवार आहेत, पुन्हा माझे विजय चव्हाण आहेत आणि असे अनेक जसे प्रसाद चव्हाण, दीपकजी यादव, माझे वडिलासमान असणारे आम्हाला मार्गदर्शक ठरणारे दत्तात्रय चव्हाण, असे अनेक मोठे नेते आहेत. त्यांनी माननीय कल्याणजी दळे असू दे किंवा दत्तात्रय अनारसे असू दे, नाहीतर भगवानराव बिडवे यांना असू दे, कोणी सर्व जे आहेत त्याचप्रमाणे मुंबईत जे कार्य करतात महान मोठे असे सगळे हे नेते मंडळी आपापल्या परीने समाज संघटनेचं मोठं काम करतायत. मग त्या सगळ्या नेते मंडळींना आणि सगळ्या माझ्या समाज बांधवांना आणि ह्या कार्यकर्त्यांना माझी एकच विनंती हात जोडून राहील की आपण सगळ्यांनी एक होऊया आणि एकच संघटना करूया. कारण जर आम्ही फुटलो तर विरोधक आमचा गैरफायदा घेणार आणि 10 संघटनेपेक्षा एक संघटना राहिली तर आज आम्हाला कोणाची महाराष्ट्रात नाही देशात पण आमची मोठी ताकद निर्माण होईल. आणि त्या ताकदीसाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र होऊया. आणि हे आज मला बोलण्याची इथे ह्या मुंबईकरांनी संधी मिळवून दिली आणि मी मुंबईकरांचेही आभार मानेन की आज मोठ्या संख्येने उपस्थित राहिली. माझी जी अपेक्षा होती त्या अपेक्षेच्या पुढे राहिली. माझे काही मुंबईकरांनी पण सांगितलं होतं की एवढे लोक येतील, एवढे लोक येतील, मोठी आशा होती. ती आशा सगळ्या माझ्या बांधवांनी मला सहकार्य करून संपन्न केली. आणि ही माझी बातमी माझ्या महाराष्ट्रातील माझ्या पत्रकार संघटनेतल्या सगळ्या पत्रकारांनी उचलून धरून महाराष्ट्रभर ही माझी प्रसिद्धी दिली. त्यासाठी माझ्या दैनिक पुढारीबरोबर माझ्या सगळ्या टीमचं, पत्रकार बंधूंचं, माझा नाभिक पत्रकार संघ आहे महाराष्ट्र राज्याचा, त्या पत्रकार संघाचं सगळ्यांचं मी आभार राहीन. चुकून माझ्याकडून नकळत मला संधी दिली सेवा करण्याची आणि त्याचा आभार राहून गेले असेल तर मी ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, आपल्या चॅनल माध्यमातून मी आपल्याला मी आभार मानतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. या यूट्यूब चॅनलचेही सुपरफास्ट चॅनलने, सुपरफास्ट 24 या चॅनलने पण आमची प्रसिद्धी जगभरात पसरावी अशी विनंती करून त्यांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेना महाराष्ट्र.
जय संत सेना.
फोटो पण घ्या आणि याची पाहिजे. अनिल, अनिल.
तर झालं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ही संघटना कार्यरत असावी, समाजाचे सर्व एकत्र यावे आणि जसे की गणेश चव्हाण यांची इच्छा होती ती आज मला पूर्ण झालेली दिसते. कारण ह्या संस्थेमध्ये एकत्र येणारे लोक अनेक संस्थेत काम करणारे आहेत. मी सुद्धा एका संस्थेमध्ये काम करतो आणि त्या प्रकारे चांगलं काम व्हावं आणि एकत्र समाज यावा, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये चांगलं काम होत राहील आणि ते कार्य सरकारपर्यंत आपलं चांगलं झालं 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 जायला पाहिजे. सरकारने त्याची दखलही घेतली पाहिजे. आपल्याकडे सरकार कधी बघत नाही, नाभिक समाजाकडे खूप काम, कुठल्याही प्रकारचं काम करत नाही आणि काही देतही नाही. त्यामुळे आम्हाला आमची संघटना मजबूत असेल तर आम्ही कुठपर्यंत जाऊ शकतो, कुठलंही काम करू शकतो. म्हणून मला या समाज बांधवांना, बंधू भगिनींना विनंती करायची आहे की तुम्ही सर्व एकत्र या आणि एका विचाराने आपण सर्वांनी मिळून काम करूया. त्याबद्दल तुम्ही पत्रकार आणि गणेश यांचे सर्वांचे मी मनस्वी आभार मानतो. माझे जास्त पुरे करतो.
ज्ञान वासारे तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे. पैनाथांच्या संदेशाला, पैनाथांच्या संदेशाला मनात रुजवावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे. तुम्ही.